पैलवान सर्जेराव पाटलांचा पुतण्या आहे. कुस्ती म्हणजे कुस्तीच आहे. कोकणचा कोहिनूर, शाहूवाडी तालुक्यातला एक आदर्श पैलवान आहे. कुस्ती बघा. मल्लविद्या कुस्ती केंद्र शेडगेवाडीचं पोरग आहे. या बाजूनं कालच्यानं हत्तेगाव गाजवला असा गणेश पवार बा हात वरती कर. काल बा निकालच लावला का? निकालावरती निकाल लावला. तुझी बाळा गणेश किती नंबरला आहे? कोंडी वस्तात आलेत का आपले? 14 नंबर कुस्ती लागत्या. पाहुणा अशोक दामोदर साळुंके, प्रकाश भाऊ पुकारा.
अशोक दामोदर साळुंके आत या आले.
आणि गर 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 कुस्ती. पोरग म्हणजे
तुला अशोक साळुंके आत या.
कोणाच्या पायथ्याला त्याचं गाव आहे. मैदानासाठी सकीनवाडीचे वस्ताद आकाराम बुधे कुठं आहे तो? सकीनवाडीचे वस्ताद आकाराम बुधे, आपण आखाड्यावरतून परत जायचं आहे. दादासो विष्णू शेवाळे त्या दादासो विष्णू शेवाळे. अशोक दामोदर साळुंके आलेत का? दामोदर कृष्णा साळुंके यांच्या स्मरणा. कुस्ती पहा. नाव त्याचं प्रणव पाटील, गाव त्याचं करुंगळे, तालीम त्याची मल्लविद्या केंद्र, वस्ताद त्याचं राहुल पाटील.